कोल्हापुरी बंधाऱ्याच्या धर्तीवर गडचिरोली जिल्ह्यातील मोहगाव येथे बांधण्यात आलेला बंधारा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला असून मोहगावसह लगतच्या इतरही गावातील शेतकऱ्यांच्या शेतीला या बंधाऱ्याचा लाभ मिळत आहे. विशेष म्हणजे हा बंधारा महाराष्ट्रात कुठेही नसल्याचा दावा जलसंधारण विभागाने केला आहे. गत दोन वर्षापासून पावसाच्या दगाफटक्यामुळे शेतकऱ्यांना मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. कर्जाची परतफेड करण्याइतकं उत्पन्न त्यांना गत दोन वर्षात घेता आलं नाही. यामुळे अनेकांनी आत्महत्येचा मार्ग स्वीकारला. ही बिकट परिस्थिती पाहता सरकारनं संपूर्ण महाराष्ट्रात कोल्हापुरी बंधारा बांधण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार चंद्रपूर व गडचिरोली जिल्ह्यातही कोल्हापुरी बंधाऱ्यांचं बांधकाम झालं. मात्र लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेला बंधारा कोणाच्याच उपयोगी पडला नाही. या उलट चंद्रपूरच्या जलसंधारण विभागानं गडचिरोली जिल्ह्यातील मोहगाव येथे जो बंधारा बांधला तो शेतकऱ्यांसाठीच वरदान ठरत आहे. हा बंधारा कोल्हापुरी बंधारा पॅटर्न प्रमाण आहे. फक्त कोल्हापुरी बंधाऱ्यांच्या फळ्या अर्धा मीटरच्या असतात आणि त्या पंधरा सप्टेंबरलाच टाकायच्या असतात. या बंधाऱ्याच्या फळ्यांना मात्र पाहिजे तेव्हा उपयोगी आणून पाणी उडवता येते. ही या बंधाऱ्याची विशेषता असून यानुसार यावर्षी या बंधाऱ्यात बऱ्यापैकी पाणी अडवून ठेवण्यात आलं आहे. तसंच इतर बंधाऱ्याच्या फळ्या या गोदामात असतात, त्यामुळे त्यांची ने आण करण्यासाठी वेळही जातो आणि खर्चही होतो. या बंधाऱ्याच्या फळ्या मात्र वर बांधलेल्या पुलावर अडकवून ठेवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे फळ्या चोरी होण्याची शक्यता कमी आहे आणि तसंही या फळ्या बाजारात रिसेल व्हॅल्यू नसलेल्या फायबर टेफ टेनफोक्स प्लास्टिकच्या आहेत. अशी विशेषता असलेल्या बंधाऱ्यामुळं मोहगावच्या साठ हेक्टर तर लगतच्या नाल्यामुळं ऐंशी हेक्टर शेतातील पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. या बंधाऱ्याच्या बांधकामासाठी छप छप्पन लाख सत्तावीस हजारांचा निधी मंजूर झाला होता. मात्र प्रत्यक्षात या बंधाऱ्याचं बांधकाम एकावन्न लाख पाच हजारात पूर्ण होऊन पाच लाखाची बचत झाली आहे. याबाबत सर्च टीव्हीशी अधिक बातचीत करीत आहेत चंद्रपूरच्या जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता मुकेश राणे.
ह्या बंधाऱ्याचा मुख्य फायदा इथला जो मोहगाव आहे इथल्या जवळपास साठ हेक्टरला होईल आणि दुसरा एक जो फायदा आहे की याच्या अगदी वरती जर आपण इकडे पाहिलं तर एक नाला आहे, तो जवळपास ह्या नाल्यापेक्षा एक मीटर उंचीवर आहे. तर आता मी एवढंसं जरी पाणी अडवून ठेवलेलं असलं तर ते पाणी त्या नाल्यातनं जात आहे आणि त्या नाल्यावरून जवळपास आज दोनशे एकर म्हणजे ऐंशी हेक्टरच्या लोकांनी त्याच्यावरून आपले रोवणे केलेले आहेत. आणि एरवी ते झालं नसतं, पण हा बंधाऱ्यात पाणी साठवल्यामुळे त्या नाल्यात पाणी गेल्यामुळे लोकांनी त्याचा एक फायदा घेतलेला आहे आणि तो जास्तीचा फायदा आहे.
दरम्यान या बंधाऱ्याचा लाभ मिळत असलेल्या शेतकऱ्यांशी बातचीत केली असता त्यांनी वेळोवेळी पाणी उपलब्ध होत असल्यानं चांगलं उत्पन्न घेण्यात मदत होईल असं आशावाद व्यक्त केला आहे.
या बंधाऱ्यामुळे का नाही म्हणजे आता विहिरीलाही भरपूर पाणी होते.
सिंचन म्हणजे सिंचन नाही का, नळ योजनेने पाणी भरपूर होते. नळ योजना असल्यामुळे नळ योजनेत भरपूर पाणी आला, त्याच्यामुळे शेतकरी आत्महत्या होऊ शकत नाही. याच्यामुळे भरपूर फायदा झाला.
फायदा म्हणजे क- शेतकऱ्यांना एवढा होऊ शकतो की हा बांध बंधारा अडवल्यानंतर जे इकडे जे आमची स्वतःचीच जमीन आहे, पाच ते सहा एकर आमच्या जमिनीला आमच्या आम्हाला पण फायदा आहे. आणि ब याच्यापूर्वी ज म्हणजे सिंचाई विभागामधून पाटबंधारा एवढा चांगला बंधारा अजूनपर्यंत झालेला नाही. पण हा जो बंधारा झाल्यापासून पाण्याची जी पातळी आहे ती वर येईल. वर आल्यापासून आपल्याला मिरची वगैरे लावतो, त्या मिरची लावण्यामध्ये आपल्याला बहुत फायदा होऊ शकते. म्हणजे पाण्याची पातळी आपोआप वर येत आहे आणि वर आल्यापासून हे जे कास्तकार जे आहेत ते परे पेरणीसाठी सुद्धा आपल्याला उपयोगात येऊ शकतो.
एकूणच जलसंधारण विभागाच्या पुढाकारानं मोहगाव येथे बांधण्यात आलेला बंधारा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरला असून अशा प्रकारचे बंधारे इतरही जिल्ह्यात बांधण्यात आले आहेत तर निश्चित स्वरूपात शेतकऱ्यांना बऱ्यापैकी उत्पन्न घेता येईल आणि आत्महत्येचं प्रमाणही कमी होईल.